नमस्कार मित्रांनो, आज आपण तालुका परांडा, गाव शेळगाव या ठिकाणी आज आपण तुरीच्या शेतामध्ये आलो आहे. तर ह्या तुरीच्या शेतामध्ये आपण ह्या आपले डिस्ट्रीब्युटर आहेत, ह्यांनी आपले प्रोडक्ट यूज केले होते आणि त्यांना काय फरक आला आहे तो आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. तर नमस्कार सर, तुमचं नाव?
रवींद्र दत्तू जगताप, राहणार शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तर ह्या तुरीला तुम्ही कुठलं आपलं खत वापरलं होतं?
कुठलंच खत वापरलेलं नाही.
आणि आपलं माय लाईफस्टाईलचं इंडिया ॲग्रो जे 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 प्रोडक्ट आहे ते काय वापरलं होतं?
Grow magic.
Grow magic वापरलं होतं.
फक्त कळीमध्ये आल्याच्या नंतर एक फवारणी केलेली.
दाखवा बरं, काय काय फवारलं होतं? ग्रो मॅजिक आणि MI spray.
MI spray.
ह्याची एक फवारणी घेतली.
एकच एकच केली.
तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या तुरीच्या रानामध्ये काय रिझल्ट आला आहे. तुरीचे घोसचे घोस तुरी वाकून गेलेत बघा, इतकं जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आणखी पलीकडे मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे तुरीचे रिझल्ट. हे तुरी पहा, किती तुरी लागलेले आहेत. हे असा या तुरीचा रिझल्ट आला आहे. तर आपण त्यांना विचारू की तुम्ही हे प्रोडक्ट यूज केल्याच्या नंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय वाटतं की किती वजन वाढू शकतं ह्याच्यामध्ये तुरीमध्ये?
वजन भरपूर वाढू शकते आणि फुल गळणी होत नाही.
फुलगळणी होत नाही.
होत नाही.
आता तुम्ही हे प्रोडक्ट यूज करून तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
प्रोडक्ट चांगलं आहे, रिझल्ट आहेत प्रोडक्टचे. आणि भरपूर माल लागतो.
अच्छा. आता त्यांचे बंधू आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
तुम्ही पण हे जे यूज केले तेव्हा तुम्हाला माहिती होतं. आता हे हे जे प्रोडक्ट आहे ते बाकीच्या शेतकऱ्यांचं आणि तुमच्या बंधूचे जे रान आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आहे?
डबलचाच फरक जाणवतो मला. बाकीच्या शेतकऱ्यामध्ये आणि ह्या आमच्या बंधूंनी फवारला ह्याच्यामध्ये डबलचाच फरक शेतीला. आणि दुसरी गोष्ट, हे खतं आपले हे जैविक खतं आहे.
सेंद्रिय खतं आहे.
सेंद्रिय खता पद्धतीने चालू आहे. हे खतं मस्त आहेत सेंद्रिय पद्धतीने.
ओके, बघा, तुम्ही बघू शकता, जबरदस्त असे रिझल्ट आहे. आपल्या बुवा आपलं ग्रो मॅजिक आणि MI स्प्रेचा रिझल्ट आलेला आहे. तर thank you sir.